खेळ हे सर्वांना एकत्र आणणारी गोष्ट. खेळू तेवढे घडू या तत्वावर भारताने अनेकांचे करिअर घडवले. पण एकेकाळी भारताने खेळाला इतकं महत्वाचं स्थान दिलं होतं का? का ठरत होता चीन इतर देशांपेक्षा उजवा? 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये का होती चीनची 70 तर भारताची फक्त 2 पदकं? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी ज्ञानदा, आपणा सर्वांचे प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर स्वागत करते. भारत आणि चीन एकमेकांच्या शेजारील देश. दोन्ही देशांची लोकसंख्या आणि क्षेत्रफळ जास्त, पण जेव्हा ऑलिम्पिक स्पर्धेची पाळी येते तेव्हा मात्र चीन सरस. नेहमी कुठे चुकतंय भारताचं? का मिळत नाहीये चीनच्या तुलनेत भारताला जास्त पदकं? याविषयी सविस्तर पाहू. टोकियो ऑलिम्पिक दरम्यान माजी खेळपटू PT Usha यांच्याशी माध्यमांनी संवाद साधला होता. त्यावेळी त्यांना भारत ऑलिम्पिकमध्ये चीन सारखी पदके का आणत नाही असे विचारलं होतं. तेव्हा त्या म्हणाल्या होत्या, गेल्या 20 वर्षापासून हाच प्रश्न मी स्वतःला विचारते, पण माझ्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही. त्यांच्या कारकिर्दीत देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये 103 पदकं जिंकणाऱ्या PT Usha पुढे म्हणाले, मला सत्य सांगायचं आहे. माझ्या आई वडिलांनी मला नेहमी खरं बोलायला शिकवलंय, पण जर मी खरं सांगितलं तर ते एक कटू सत्य असेल, त्यामुळे मला या प्रकरणात काहीच बोलायचं नाही. आता हे सत्य नेमकं काय याचा सर्वसाधारण अंदाज आपल्याला आहेच. भारत जसा क्रिकेटला सर्वस्व मानतो तसं अजून इतर खेळांच्या बाबतीत भारताकडून होत नाहीये. टोकियो ऑलिम्पिक खेळाआधी भारताने आपल्या 121 वर्षाच्या ऑलिम्पिक इतिहासात केवळ 28 पदे जिंकली. त्यापैकी 9 सुवर्ण पदकं आहेत. त्यापैकी 8 पदकं एका हॉकीने जिंकली. भारताने प्रथम ऑलिम्पिकमध्ये 19व्या ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि 2 पदकं जिंकली. भारताप्रमाणे चीननेही ज्या वर्षी लॉस एंजलिस ऑलिम्पिकमध्ये प्रथम भाग घेतला होता, पण त्यावेळी टोकियो पूर्व त्यांनी 525हून अधिक पदं जिंकली होती, ज्यात सुवर्ण पदकं हे 217 होती. चीनमध्ये 2008च्या बीजिंग ऑलिम्पिकमध्ये 100 पदके मिळवून त्यांनी पहिला क्रमांक काढला होता. पाश्चिमात्य देश नेहमीच ऑलिम्पिक आणि इतर आंतरराष्ट्रीय स्पर्धांवर वर्चस्व राखतात. एकट्या अमेरिकन जलतरणपटू मायकल फिलिप्स आपल्या कारकिर्दीत 28 पदकं जिंकतो. भारत आणि चीनची तुलना केल्यास चीनची परिस्थिती इच्छा तेथे मार्ग अशीच दिसून येते. खेळाविषयी चीनमध्ये सांघिक राष्ट्रीय भावना आहे. याविषयी PT Usha असे म्हणतात, चीनमध्ये सर्वांना, मग ते सरकार असो वा नसो, समाजातील सर्व घटकांमध्ये पद मिळवण्याची तीव्र इच्छा असते. महासिंग राव हे प्रसिद्ध कुस्ती प्रशिक्षक आणि द्रोणाचार्य पुरस्कार विजेते आहेत. त्यांच्याबाबत त्यांना विचारलं असता त्यांचं म्हणणं असं पडलंय की चीन आणि भारताची लोकसंख्या जवळपास सारखीच आहे आणि आपल्या बहुतेक गोष्टी सारख्याच आहेत. चीनमध्ये खेळाडूंना वैज्ञानिक आणि वैद्यकीय विज्ञानाच्या आधारे जोमाने प्रशिक्षण दिलं जातं, त्यामुळे त्यांना पदके जिंकता आली आहेत.
व्ही. श्रीवास हे टाइम्स ऑफ इंडिया वृत्तपत्राचे माजी क्रीडा संपादक आहेत. अनेक ऑलिम्पिक आणि इतर आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचा पराभव आणि अधूनमधून होणाऱ्या विजयांचे कव्हरेज करण्याचा त्यांना मोठा अनुभव आहे. त्यांच्या मते चीनमधील पालक आणि कुटुंबाला आपल्या मुलांना लहानपणापासूनच खेळाडू बनवायचे आहे, पण भारतात विशेषतः ग्रामीण भागात पालक मुलांचे शिक्षण आणि नोकरी याच्याकडे प्राधान्याने लक्ष देतात. याच मुद्द्याला धरून आपल्याला भारतातील क्रीडा क्षेत्रातील काही त्रुटी पाहायला मिळणार आहेत. याविषयी बोलायचं झालं तर भारतात प्रामुख्याने महाराष्ट्रात कुस्ती ही आधीपासून होती, क्रिकेट नंतर आलं. हॉकीला राष्ट्रीय खेळाचं स्थान दिलं गेलं. बॅडमिंटन, टेनिस, भालाफेक, नेमबाजी यांसारखे खेळ या वर्षापासून भारतात खेळली जाऊ लागली. भालाफेक हा प्रकार जरी शिवकालीन असला तरी तो खेळापेक्षा युद्धकला म्हणून पाहिला गेला. भारतात खेळाडूंना अजूनही काही ठिकाणी महत्वाचं स्थान नाही. जर ते प्राप्त झालं तर खेळांच्या आणि खेळाडूंच्या संख्येत आणि परिस्थितीत चांगली वाढ होईल. सरकारकडून खेळाडूंना प्राधान्य नाही. केंद्र सरकारने यावर्षी जरी जवळपास 3 करोड रुपयांचे बजेट खेळासाठी दिलं असलं तरीही अशी परिस्थिती यापूर्वी नव्हती. क्रीडा संघटनात राजकारण असो व पायाभूत सुविधा आणि डाएट त्रुटी, भ्रष्टाचार, वंशवाद, गरिबी आणि खेळापेक्षा नोकरीला अधिक प्राधान्य या त्या त्रुटी आहेत ज्यामुळे भारत यापूर्वी यशस्वी होऊ शकला नाही. आता प्रश्न हा उरतो, क्रीडा क्षेत्राच्या या अवस्थेसाठी जबाबदार कोण? सरकार, कुटुंब, समाज की सगळे? PT Usha यांच्या मते यासाठी सगळेच जबाबदार आहेत, कारण खेळ हा कुणासाठी प्राधान्याचा विषय नाही. आपण IT आणि इतर क्षेत्रात दिग्गज जन्माला घालतो. अनेक क्षेत्रामध्ये जगातील अनेक देशांच्या पुढे आहोत. मग खेळात का नाही? आपल्याकडे प्रतिभेची कमतरता नाही, पण इथं खेळ कोणाच्याही प्राधान्याचा भाग नाही, असं मत PT Usha यांनी व्यक्त केलं. टाइम्स ऑफ इंडियाचे माजी क्रीडा संपादक श्रीवास यांच्या मते खेळाडूंना त्यांच्या कुटुंबातून आणि समाजाकडून पाठिंबा मिळायला हवा. त्याविषयीचा अनुभव ते सांगतात, एकदा रशियातील बास्केटबॉल संलग्न काही जण चांगल्या खेळाडूंच्या शोधात भारतात आले होते. त्यांनी 15-16 वय आणि 6 फूटपेक्षा जास्त उंची असलेल्या 126 मुलांची निवड केली. त्यांच्या प्रशिक्षणाबरोबरच त्यांची शिक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली. दुसऱ्या दिवशी या मुलांचे आई वडील सुद्धा सही करण्यासाठी बोलावले होते. पण पालकांनी गोंधळ सुरू केला. शेतात काम कोण करेल, जनावरांना चारा कोण घालणार आणि नोकरी कोण देणार, असे प्रश्न त्यांनी उपस्थित करायला सुरुवात केली. आता यावरून हे सिद्ध होतं की मुलांना कितीही आवड असली तरी त्यांचे पालन फिक्स इन्कमसाठी मुलांना सरकारी नोकरी मिळण्याला पसंती करून देतात आणि खेळ म्हणजे फक्त मनोरंजन आणि टाइमपास असे त्यांचे मत असते. आता ही परिस्थिती सुधारण्यासाठी भारतातले जे काही बोटावर मोजण्याइतके खेळाडू होते त्यांनी काय उपाययोजना केल्या आहेत, तर त्यात माजी बॅडमिंटनपटू प्रकाश पादुकोण आणि बुद्धिबळातील चॅम्पियन विश्वनाथ आनंद यांचा समावेश आहे.
त्यांनी एकत्रितपणे ऑलिम्पिक गोल्ड कोस्ट या नावाचं एक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं. त्या ठिकाणी जवळपास 10 खेळाडूंना प्रशिक्षण दिलं जातं. या केंद्रात आतापर्यंत 8 ऑलिम्पिकपटू तयार करण्याचा दावा केलाय. PT Usha यांनी केरळ राज्यातील महिला खेळाडूंसाठी एक प्रशिक्षण केंद्र चालवत आहे. राव यांच्या मते भारतात क्रीडा क्षेत्र आणि खेळाडूंचा उंच दर्जा होण्यासाठी त्यांना उच्च प्रशिक्षण आणि रोजगार देणं गरजेचं आहे. वर्ष 2000 पासून चीनप्रमाणेच भारतातही खेळाडूंचं प्रशिक्षण वैज्ञानिक आणि शास्त्रीय पद्धतीने होत असल्याचं त्यांनी सांगितलं. भारताची ही परिस्थिती आता मात्र वेगाने सुधारताना दिसते. 4 वर्षापूर्वीच्या 2020च्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत भारताच्या नीरज चोप्रा यांनी भालाफेकमध्ये भारताचं पहिलं वैयक्तिक सुवर्ण पदक जिंकून आणले. यावर्षी 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनु भास्कर हिने एअर गन शूटिंगमध्ये वैयक्तिक ब्रॉन्झ पदक आणि मिश्र दुहेरी सरबजोत सिंग यांनी सुद्धा ब्रॉन्झ पदक जिंकून आणले. भारतातील महाराष्ट्रपुत्र स्वप्नील कुसाळे यांनी नेमबाजीत कांस्य पदक मिळवले. आता मात्र भारताचे पदकाचे खाते उघडले आणि यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये भारतात जास्तीत जास्त पदके जिंकेल अशा आशा भारतीयांकडून व्यक्त केली जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतं सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Prime Samwad या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.